नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये मुख्य प्रवेशद्वाराच्या सुरुवातीलाच उजव्या बाजूला स्टॉल नंबर एकशे सदतीस या ठिकाणी श्री शनैश्वर ग्रंथ संपदा भाविकांना आणि मराठी रसिकांना वाचण्यासाठी उपलब्ध करण्यात आली आहे. श्री सोळा शिवलिंग शनैश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी येथील मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज दर शनिवारी सोळशी इथं समाज उपयोगी, समाज सुधारण्यासाठी आणि हिंदू धर्म विस्तारासाठी प्रवचन देत असतात. या वर्षभरातील प्रवचनाचं एक पुस्तक याप्रमाणे अनेक पुस्तकांचं प्रकाशन शनी जयंतीच्या निमित्त देशभरातील मान्यवरांच्या हस्ते होत असतं. या श्री शनैश्वर ग्रंथ संपदांची विक्री नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये करण्यात येत आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील मराठी प्रेमी साहित्यिकांसाठी आणि वाचकांसाठी पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये म्हणजेच अर्ध्या दरामध्ये ही ग्रंथसंपदा उपलब्ध आहे. तरी या संधीचा फायदा सर्व जनतेने घ्यावा. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.
Shivayogi तपोनिधी नंदगिरी महाराज यांच्या अमोघवाणीतून दर शनिवारी जे प्रवचन होते त्या प्रवचनाचे ग्रंथरूपी पुस्तक आम्ही तयार करून इथे विक्रीसाठी ठेवलेले आहे. या विक ह्या पुस्तकाची किंमत पन्नास टक्के कस्टमरांना सवलत देऊन विक्री करत आहोत. असे अनेक प्रकारची पुस्तके या इथे विक्रीसाठी ठेवलेली आहेत आणि खूप त्याला प्रतिसाद चांगला आहे. साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आम्ही ही ग्रंथ विक्री करत आहोत.